पालकमंत्रीपदी नेमणुका करणं हे तितकंसं सोपं नाहीये, राऊत यांनी म्हटलं. सध्याची परिस्थिती फार गंभीर असल्याचं देखील संजय राऊत यांनी म्हटलंय. सव्वीस जानेवारी येतंय, त्या दिवशी पालकमंत्र्यांचा मान असतो. आधी मंत्रिपदावरून तिढा होता, आता पालकमंत्रीपदावरून देखील तिढा असल्याची टीका संजय राऊत यांनी केली.
असे काही जिल्हे आहेत तिथे पालकमंत्रीपद नेमणं, नेमणुका करणं हे सोपं नाही आहे. आणि Devendra Fadnavis यांच्यासारखा मुख्यमंत्री असताना या क्षणी या राज्याची जिल्ह्यातली पालकमंत्रीपद त्यांना अजून जाहीर करता येत नाही. आधी खातेवाटप जाहीर करता येत नव्हतं. सव्वीस जानेवारी जवळ आलेला आहे, प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्याला मानवंदना घ्यावी लागते आणि त्या स्वातंत्र्य दिनाच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यास उपस्थित राहावं लागतं. पण अद्याप पालकमंत्री पदांची वाटणी होऊ शकली नाही.